Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील पळसखेडा येथील श्री प्रकाशचंद जैन कॉलेज ऑफ फार्मसी अँड रिसर्च महाविद्यालयात 1 फेब्रुवारी 2025 रोजी Transformative Role of Artificial Intelligence in Pharmaceutical Sciences या शीर्षकाखाली एक दिवसीय राष्ट्रीय परिषद घेण्यात आली. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे औषध निर्माणशास्त्र व संशोधनावर होणारे बदल व भविष्यातील संधी विद्यार्थ्यांना माहीत व्हाव्या, हा या राष्ट्रीय परिषदेमागील उद्देश होता. यासाठी डॉक्टर नितेश कुमार जैन, विभाग प्रमुख, सेंट्रल स्कॉलर युनिव्हर्सिटी फिलिपाईन्स आणि डॉक्टर किरण पाटील, प्राचार्य, तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसी, वारणा युनिव्हर्सिटी, वरणगाव यांना आमंत्रित करण्यात आले होते. प्रकाशचंद जैन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राजकुमार कावडिया, सचिव मनोजकुमार कावडिया, संचालक अभयजी कावडिया, प्राचार्य व कन्व्हेनर डॉक्टर मयूर भुरट, परिषदेचे संयोजक डॉक्टर सुनील कुमार बावस्कर हे यावेळी उपस्थित होते. डॉक्टर मयूर भुरट यांनी विविध राज्यांतून आलेल्या विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना कृत्रिम बुद्धिमत्तेचा औषधावरील संशोधनावर कसा लाभ होईल हे सांगितले. तसेच संस्थेचे सचिव मनोजकुमार कावडिया यांनी विविध उपक्रम राबवून महाविद्यालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रोजगारासाठी कशी उपयुक्तता मिळेल यावर मार्गदर्शन केले. डॉक्टर नितेश कुमार जैन, डॉक्टर किरण पाटील यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा औषधी संशोधनासाठी होणारा उपयोग, औषधाची मात्रा कमी करणे, औषधाचे दुष्परिणाम कमी करणे यावर उदाहरणांसह समजावून सांगितले. कर्करोग म्हणजेच कॅन्सर या गंभीर आजाराच्या औषधावरील संशोधनासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कसा होऊ शकतो याचे सखोल मार्गदर्शन केले. दुसऱ्या सेशनमध्ये विविध राज्यांतील कॉलेजमधून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी पोस्टर सादरीकरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. यात जवळपास 250 सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. या सर्व स्पर्धकांसाठी वेगवेगळ्या महाविद्यालयातील तज्ज्ञ प्राध्यापकांना मूल्यमापनासाठी आमंत्रित करण्यात आले होते.
विद्येची देवता आई सरस्वतीला कोटी कोटी वंदन. अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. आज नॅशनल कॉन्फरन्सच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान संस्थेचे अध्यक्ष आदरणीय राजूभाऊ कावडिया, संस्थेचे संचालक अभय कावडिया, आज च्या कार्यक्रमासाठी खास इंदोरवरनं उपस्थित आणि आपल्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं ज्या टॉपिकवर आज ते बोलणार आहेत आणि आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या कॉलेजच्या नाही तर परिसरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना जी ज्ञानाची शिदोरी आज ते देणार आहेत ते की पर्सन नीरजजी जैन आणि डॉक्टर किरण पाटील. खऱ्या अर्थानं असं म्हटलं जातं की एखाद्या व्यक्तीने ठरवलं आणि काय करू शकतो. गेल्या 10-12 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी प्रकाशचंद जैन कॉलेज ऑफ फार्मसीचे प्रिन्सिपल डॉक्टर मयूर बुरट मला भेटले आणि म्हणे, भाऊ कुठल्याही परिस्थितीत आपल्याला 1 तारखेला नॅशनल कॉन्फरन्स घ्यायची आहे. मी मयूरला म्हटलं की एवढ्या कमी वेळात how can possible? त्यांनी म्हटलं की भाऊ ही माझी मनापासून तयारी आहे आणि आपल्याला खूप चांगल्या प्रकारे नॅशनल कॉन्फरन्स घ्यायची आहे. मयूर, तुझं जेवढं तोंड भरून आणि तुझ्या टीमचं जेवढं अभिनंदन आणि कौतुक करावं तेवढं कमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण भागातला हा आपला विद्यार्थी खऱ्या अर्थानं त्याला एज्युकेशन मिळालं पाहिजे. मी डॉक्टर जैनशी आणि डॉक्टर पाटीलशी बोलताना सांगितलं की एज्युकेशन घेत असताना आपण प्रत्येक वेळेस मी आपल्या विद्यार्थ्यांनाही म्हटलं की डिग्री मिळून जाईल, डिग्री मिळाल्यानंतर तो कागदाचा तुकडा आहे, पण त्याला साजेसं नॉलेज नसलं तर काय अर्थ आहे. हेच वाक्य मयूर बुरटनी आणि त्यांच्या टीमनी पकडलं आणि सांगितलं की भाऊ आम्ही आपल्या विद्यार्थ्यांना फक्त डिग्री देणार नाही आहोत, ते एक चांगलं नॉलेज आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना मुंबई, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, इचलकरंजी, नाशिक, नागपूर, मुंबई सारखं नॉलेज आपल्या विद्यार्थ्यांना देता आलं पाहिजे. याच्यासाठी या सगळ्या टीमनी जे काही मी बघतोय खऱ्या अर्थानं खरंच तुमचं सगळ्या टीमचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. सर, नाव ह्या शब्दाला खूप मोठा अर्थ आहे. नाव जेव्हा आपण सगळ्या गोष्टी आज करू शकतो, जर याची सुरुवात आपण जर आजपासून केलं तर त्याचं भविष्य उज्ज्वल असतं. खऱ्या अर्थानं सुरुवात ही आजपासून केली तरी उद्याचं भविष्य खूप चांगलं आहे. एक टाइम्स ऑफ इंडियाला सचिन तेंडुलकरनी मुलाखत देत असताना प्रश्न विचारला सर की तुम्ही ज्या पद्धतीनं खेळता आहात एवढं success, what is the success in your life?
यांनी विचारला हा प्रश्न टाइम्स ऑफ इंडियाने. माझ्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, टाइम्स ऑफ इंडियाच्या मुलाखतमध्ये सचिन तेंडुलकरनी सांगितलं की माझ्या डोक्यामध्ये फक्त झोपताना, उठताना, चालताना, फिरताना माझ्या डोक्यात फक्त क्रिकेट आहे, फक्त क्रिकेट आहे. सचिन तेंडुलकरचं हे उत्तर, हे अँसर बघून खऱ्या अर्थानं जेव्हा आपण एखादी गोष्ट ठरवतो आणि सातत्यानं ते गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो तर सक्सेस मिळणं फार काही कठीण नाही आहे. आणि सक्सेसचं खरं आपण राज हेच आहे की सातत्यानं एखाद्या गोष्टीच्या मागे लागलं आणि सातत्यपूर्ण ते जर काम केलं तर success, everything is possible when you will try, then you will success. या कॉन्फरन्सच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Sir, not only current year but each and every years तुम्ही अशा पद्धतीचं नॅशनल कॉन्फरन्स घ्या. आपल्या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना, आपल्या एरियातल्या मुलांना, जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या ह्या मुलांना खऱ्या अर्थानं एज्युकेशनचं न्याय आपल्याला देता आलं पाहिजे. आमची स्वप्न, माझा विद्यार्थी हा नॉलेजनी खूप मोठ्या स्टेजवर तो पोहोचला पाहिजे, डिग्री ही न घेता त्याला साजेसं नॉलेज मिळालं पाहिजे. या निमित्तानं हीच अपेक्षा करतो. मला इथे बोलवलं, आमचा मान आणि सन्मान दिला, माझ्या विद्यार्थ्यांशी हितगुज साधता आलं, त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार. खऱ्या अर्थानं सर, डॉक्टर जैन आणि डॉक्टर पाटील, आपलं खूप खूप आमच्या जैन नॉलेज सिटीमध्ये तुमचं स्वागत आणि welcome करतो. आमच्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम सातत्यानं तुम्ही करणार आणि आमच्या ह्या टीमला हमेशा तुम्ही मार्गदर्शन करणार ही अपेक्षा आपल्याशी बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you very much.
Good morning. खूप आनंद होतो आहे आपल्याला JBN Maharashtra news चॅनलला ही माहिती देताना की एक दिवसाची राष्ट्रीय परिषद आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयाचा फार्मसी सेक्टरवर काय रोल आहे हे जाणून घेण्याकरता पूर्ण भारतभरातून विद्यार्थी, शिक्षक आणि रिसर्चर हे जामनेरसारख्या ग्रामीण क्षेत्रामध्ये आले आणि त्याच राष्ट्रीय परिषदेचं आज सकाळी 10 वाजता संस्थेचे प्रेसिडेंट राजकुमारजी कावडिया, सेक्रेटरी मनोजभाऊ कावडिया आणि या कॉन्फरन्सकरता आलेले की स्पीकर नितेश कुमारजी जैन आणि डॉक्टर किरणजी पाटील यांच्या हस्ते झालं. जवळजवळ 1000 विद्यार्थ्यांनी, 100 शिक्षकांनी आणि वेगवेगळ्या ठिकाणून आलेल्या 25 प्रिन्सिपल लोकांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि इतकी भव्य आणि दिव्य आपल्या या भागामध्ये ही पहिलीच कॉन्फरन्स होत आहे.
विद्यार्थी या परिषदेमध्ये कशा प्रकारे सादरीकरण करणार आहे?
आपण विद्यार्थ्यांना वेगवेगळे विषय दिलेले होते, त्यांचे जे काही प्रोजेक्ट्स आहे, त्यांचा जो काही रिसर्च आहे त्यावर त्यांनी पोस्टर प्रेझेंट करून आणलेले आहे आणि त्यांच्या त्या रिसर्चवर पोस्टर प्रेझेंटेशनचं सादरीकरण हे सगळे विद्यार्थी करणार आहे. जवळपास 70 वेगवेगळ्या कॉलेजेसमधून 1000 विद्यार्थी इथे आलेले आहे आणि त्यापैकी 350 ग्रुप हे पोस्टर सादरीकरण करणार आहे.
Myself doctor Nitesh Kumar Jain, मैं इंदौर से आया हूँ। मैं अभी वहाँ पर as a professor and HOD हूँ, department of pharmacology and toxicology. साथ ही मैं विजिटिंग प्रोफेसर हूँ Philippines central scholar university Manila. तो यहाँ पे श्री प्रकाश चंद जैन कॉलेज ऑफ फार्मेसी and research में मैं एज ए स्पीकर यहाँ पर आया और यहाँ पे जो हम लोगों का एक संबोधन था, कहीं ना कहीं एक आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो अभी फ्यूचर में डिमांड है और कहीं ना कहीं जो फार्मेसी में जो नई टेक्नोलॉजीज़ आ रही हैं और जो एआई का रोल है, वो हमने यहाँ के छात्रों को बताया कि एआई कैसे हेल्प कर सकती है ड्रग डिस्कवरी में, मेडिसिन बनाने में। और साथ ही साथ जो भारत को एक टैगलाइन मिली, एक सम्मान मिला है कि नाउ भारत जो है एक विश्व गुरु के रूप में फार्मेसी में उभर रहा है। India now become pharmacy of the world. तो कहीं ना कहीं जो पूरे विश्व में जो कंट्रीज़ हैं वो भारत की तरफ देख रही हैं कि अच्छी क्वालिटी की मेडिसिन्स हम कहीं ना कहीं एक्सपोर्ट करें, इंपोर्ट करें और उसमें जो हमारे फार्मेसी ऑफिसर्स का जो योगदान है, जो कोविड-19 पैंडेमिक में भी हमने देखा, तो कहीं ना कहीं जो उनकी भूमिका रही है उस भूमिका को हम लोग आगे बढ़ा रहे हैं। और हम जो स्टूडेंट्स यहाँ पर पार्टिसिपेट किया है, इतनी अच्छी गैदरिंग, 1000 पार्टिसिपेंट्स यहाँ पर थे, तो कहीं ना कहीं उनको मोटिवेट किया है कि आप कैसे फार्मा इंडस्ट्रीज़ को और आगे बढ़ा सकते हैं और इसको विश्व पटल पे कैसे हम ऊंचाइयों तक ले जा सकते हैं। Thank you.
प्रथम मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटेल की या एरियामध्ये अशा प्रकारची कॉन्फरन्स जी आयोजित केले, त्याचं एवढ्या भव्य आणि दिव्य स्वरूपात त्यांचं ऑर्गनायझेशन केले, त्याबद्दल खरंच मॅनेजमेंट आणि त्यांचा प्रत्येक स्टेक होल्डर यांचं सर्वांचं अभिनंदन. आणि या परिस्थितीमध्ये जगामध्ये जे काय जागतिक पातळीवर बदल होत आहेत, कालच आपण बघितलं की अमेरिका डीपसीकसारख्या एका छोट्या कृत्रिम बुद्धिमत्ता असलेल्या ॲपपासून केवढा मोठा शेअर बाजारावरती फटका बसला. तर त्यांनी ह्या प्रकारच्या जी काय कॉन्फरन्स किंवा जी काय परिषद आयोजित केलेली आहे, त्या परिषदेसाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा, ज्याच्यामुळं विद्यार्थ्यांच्यामध्येच नव्हे तर शिक्षकांच्यामध्ये सुद्धा एक गोंधळाची परिस्थिती निर्माण आहे की ही कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे काय आहे ते मानवी जॉबवरती किंवा त्यांचं जे काय त्यांच्यावरती त्याचा कसा परिणाम होईल या संदर्भात जो एक गोंधळाची परिस्थिती आहे, त्यासाठी त्यांनी याचं जे काय नियोजन केले ते महत्त्वाचं होतं. आणि या परिषदेतून त्यांना जे अपेक्षित आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता जर येत असेल तर त्याचं आपण स्वागत कशा पद्धतीनं करायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीनं तयार असायला पाहिजे, त्याच्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणते कोर्स असतील किंवा त्यांचे जे काही स्किल्स असतील ते कसे वाढवले पाहिजेत, या संदर्भात जे काय स्पीकर्स इथं बोलवले होते, नितेशजी आणि मी स्वतः या विषयावरती आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं बोललो. ते स्वतः फार्मास्युटिकल रिसर्च या विषयावरती बोलले, तर मी ॲज इन होल एक जे काय आर्टिफिशियल इंटेलिजन्स येऊ घातले आपल्याकडं, त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सला आपण त्याचं स्वागत कसं करायला पाहिजे, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं तयार करायला पाहिजे, जेणेकरून भारतामध्ये जी काही जॉबचे होणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स कमी होतील आणि विद्यार्थ्यांना फार्मास्युटिकलच नव्हे तर बाकीच्या क्षेत्रातसुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे तयार होणारे नवीन जॉब घेण्यास त्यांना मदत होईल, या विषयावरती आम्ही त्यांना मार्गदर्शन केले आणि सर्व विद्यार्थ्यांनी ते अगदी मनापासून त्याचा स्वीकार केला आहे असं चित्र दिसलेलं आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमच्या बातम्या पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN Maharashtra news download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.